गजेंद्र अंपळकरांनी भूमाफियांचा डाव उधळला, मनपाची जागा ताब्यात. दसेरा मैदान व्यापारी संकुल उभारणीचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की भूमाफियांच्या घशात गेलेली पालिकेची जागा ओढून परत मिळवण्याचे कर्तृत्व गजेंद्र सेठ अंपळकर यांनी केले असून सतत 3 ते 4 वर्ष संघर्ष भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी केला. महापालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, मुख्य अभियंता कैलास शिंदे यांनी मोलाचे सहकार्य केले, तर त्यामुळे दसेरा मैदान लगतच्या मोक्याच्या जागेवर भूखंड भूमाफियांच्या घशातून खेचून आणला असल्याचे यावेळेस या दसेरा मैदान व्यापारी संकुल उभारणी प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर चांगल्या कामासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी राहील असेही त्यांनी यावेळेस सांगितले. तर एकही जागा भूमाफियांच्या घशात जाऊ देणार नाही असा देखील निर्धार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज व्यक्त केला. दसेरा मैदान लगत असलेल्या महापालिकेच्या भूखंडावरील व्यापारी संकुलनाचे भूमिपूजन आज दिनांक 9 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते सदर उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्रीताई अहिरराव, ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गौडी, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, महिला शहर जिल्हाध्यक्ष वैशालीताई शिरसाट, महापालिकेचे मुख्य अभियंता कैलास शिंदे, भीमसिंह राजपूत, यशवंत येवले, भारती माडी, अल्पा अग्रवाल, विजय पाच्छापूरकर, ओमप्रकाश खंडेलवाल, सुनील बैसाने, बंटी मासोडे, चेतन मंडोरे, पवन पोद्दार, आरती पवार, राकेश अग्रवाल, आकाश परदेशी, दगडू बागुल, बंशी जाधव, जयंत वानखेडकर, भगवान चौधरी, श्याम पाटील, भगवान देवरे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, ॲडव्होकेट किशोर जाधव, डॉक्टर महेश गोगरी, संजय बोरसे, हेमंत मराठे, अनिल थोरात, नरुभाऊ हिरे, संदीप बैसाने, अण्णा खेमनार, सुहास आंपडकर, अरुण पवार, राजेश पवार, सुबोध पाटील, बबन चौधरी, सचिन शेवतकर, पंकज धात्रक आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले की अनेक भूखंडांवर भूमाफियांनी कब्जा केल्याचे दिसून येते. दसेरा मैदान लगतचा असाच महापालिकेचा एक भूखंड भूमी अभिलेख अधिकारी पंकज पवार यांच्याशी संगनमत करून भूमाफियांनी घशात घालण्याचा प्रयत्न केला. मात्र ही बाब गजेंद्र अंपळकर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी त्यास पाठपुरावा सुरू केला.
रिपीट महापालिकेचे दसेरा मैदान येथील कोट्यवधी रुपयांची जागा परत महापालिकेच्या नावे व्हावी यासाठी सतत प्रयत्न केले. वारंवार सांगून देखील अधिकारी कार्यवाही करत नव्हते, तेव्हा आपल्या कानावर ही बाब आली. सहसा मी कोणाला धमकावत नाही, रागवत नाही, मात्र सांगून देखील ऐकत नसल्याने त्या संबंधित भूमी अभिलेख अधिकाऱ्याला बोलवून घेतले व नियमाप्रमाणे हा भूखंड महापालिकेच्या नावावर केला नाही तर उद्याच दिल्लीत जातो आणि सीबीआय चौकशी लावतो. जर सीबीआय चौकशी सुरू झाली तर कोणा बापाचं वाचवू शकणार नाही असा इशारा दिला. होणाऱ्या परिणामास सामोरे जाण्यास तयार राहा अशी तंबी दिली. त्यानंतर लगेच दसेरा मैदानचा भूखंड महापालिकेच्या नावावर झाला. यासाठी अंपळकर आणि आयुक्त अमिता दगडे पाटील, अभियंता शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे त्यांनी सांगितले. तर श्री अंपळकर यांच्यासह आयुक्त अभियंत्यांचे देखील जाहीर आभार त्यांनी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी मानले. तर व्यापारी संकलनामुळे मनपा उत्पन्नात भर पडेल अशी यावेळेस माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून मनोगतातून व्यक्त केले. सदर हा भूखंड भूमाफियाच्या तावडीतून सोडविणाऱ्या गजेंद्र अंपळकर व कैलास शिंदे यांचे अभिनंदन या ठिकाणी करण्यात आले. तर शर्मा यांनी देखील या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्यामसुंदर पाटील यांनी केले.
आज 2020 साली ती जागा महापालिकेच्या नावावर केलेली होती आम्ही, परंतु 4.5 4.75 वर्षात आम्हाला जे यश मिळालं नाही ते यश तुमच्या माध्यमातून आम्हाला एक 6 महिन्याच्या आतच तुम्ही धुळेकर जनतेची ही खरंच जाणीव ठेवलेली आहे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून जे कॉम्प्लेक्स होणार आहे, 160 दुकानं सुरुवातीला होणार आहे, तसेच एक 50 ते 60 दुकानं जे खाऊगल्लीचे, तो प्रस्ताव मी मॅडम आणि शिंदे साहेबांना दोघांना मांडलेला आहे की ते दुकानांना नफा ना तोटा अशा हिशोबाने ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे अशी मी तुम्हाला विनंती केली आहे. आणि आज परत ती विनंती करतो मॅडम, त्यात कुठल्याही प्रकारचं म्हणजे फेरबदल करू नका अशी माझी नम्र विनंती राहील मॅडम. फक्त ते मधले जे खाऊगल्लीची दुकान आहे तेवढ्या पुरतं म्हणतो मी, जे बाहेरचे जे दुकान आहे ते ज्यांच्याकडे पैसे आहे ते अटकवतील आणि महापालिकेचा फायदा तुम्हाला ज्या पद्धतीने काय करायचा आहे तो करून घ्या, आमचं त्यात कुठेही हस्तक्षेप राहणार नाही. फक्त मधले जे दुकान आहे खाऊगल्लीचे त्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांना ते कमीत कमी रेटमध्ये ना नफा ना तोटा या तत्वावर महापालिकेने करून द्यावे अशी माझी नम्र विनंती राहील आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी महापालिकेची माध्यमातून ही जी फाईल आहे ती फाईल मागवली, तर त्यावेळेस मला असं आढळलं की ही फाईल महापालिकेतून पण गायब आहे आणि कलेक्टर ऑफिसमधून पण गायब आहे. मी अधिकारी वर्गांना सांगितलं मला 2 दिवसात 4 दिवसात ही फाईल पाहिजे. 15 दिवसानंतर एक सांगितलं मी उद्या सकाळी गुन्हे दाखल करून म्हणून. त्यावेळेस मला 16व्या दिवशी ही फाईल 50 वर्षापूर्वीचं ते रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डमधून जी तयार करून दिली ते आदरणीय शिंदे साहेब. साहेब, तुम्ही जे काही उपकार केले धुळेकर जनतेवर ते जनता आणि आम्ही आणि व्यासपीठ हे कधीच विसरणार नाही. परंतु फाईल आमच्या हातात मिळाल्यानंतर माझं असं लक्षात आलं की मूळ मालकाच्या नावावर ही जागा होऊन गेलेली आहे. त्यावेळेस फाईल तयार करून त्या टायमाला सिटी सर्वेला काय ते अधिकारी पंकज माझे करप्टेड अधिकारी होते, त्या अधिकाऱ्याच्या मागे लागून लागून मी थकून गेलो 15 दिवस. त्या अधिकाऱ्यांनी कुठलाही मला दुजोरा दिला नाही. त्यावेळेस मी आदरणीय खासदार साहेबांच्या कानावर हा विषय टाकला की असा असा विषय झाला आहे. साहेबांनी मला सांगितलं की संबंधित अधिकाऱ्यांना तू बोलवून घे इकडं, मी त्यांना सांगतो. खासदार साहेबांनी त्यांना अगोदर सांगितलं की 2 दिवसात 3 दिवसात एवढी फाईल करून द्या, तरी देखील त्यांनी केली नाही. परत 8 दिवसानंतर मी हा विषय परत खासदार साहेबांना बोललो की साहेब असा असा विषय झालेला आहे, अजून ते नाव महापालिकेचं लागलेलं नाही. तर खासदार साहेबांनी परत त्या पंकज पवार आणि त्यांच्या टीमला सगळ्यांना बोलवून दिलं. आणि आत्ता जर का तुम्ही आज जर हा उतारा महापालिकेच्या नावावर करून दिला नाही तर उद्या सकाळी आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी हा प्रश्न विधानसभेत उपस्थित कराल, ही माझ्यासमोर त्यांनी सांगितलं खासदार साहेबांनी. मला त्याच दिवशी दुपारी 3 वाजता उतारा माझ्या घरी पोहोच झाला. महापालिकेच्या नावावर जागा झालेली, संबंधित मालकाचं नाव कमी झालं. त्यानंतर मी 4.5 वर्ष प्रयत्न केले की टेंडर निघून हे लवकरात लवकर काम कसं चालू होईल त्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण मला यश आलं नाही त्यावेळेस. परंतु जसं आयुक्त मॅडम या ठिकाणी धुळ्यात आल्या त्यावेळेस त्यांच्या कानावर हा विषय टाकला आणि त्यांनी मनावर घेऊन जे सहकार्य केलं त्यामुळेच आज या कामाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी 160 दुकानं बाहेरच्या साईडला तयार होत आहे आणि आतली खाऊगल्ली म्हणून एक 50 ते 60 दुकानं, ते 450 460 स्क्वेअर फूटचं एक दुकान आहे बाहेरचं जे ते, तर ते काय महापालिका जी आहे ती इथं लिलाव पद्धतीने मॅडम आपण विकणार आहे आपण. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचं सगळ्यांचाच मनापासून मी आभार मानतो, एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धुळे महानगरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजूशेठ आंबळकर, महापालिकेचे आयुक्त आदरणीय दगडे पाटील मॅडम, महापालिकेचे मुख्य अभियंता कैलासजी शिंदे, व्यासपीठावर पालिकेच्या उत्पन्नामध्ये फार मोठी भर पडणार आहे, त्यासाठी जे काही अहोरात्र परिश्रम घेतलं ते आमचे मित्र कैलासजी शिंदे साहेब आणि गजूशेठ आंबडकर यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की तुमच्यामुळं हा भूखंड महापालिकेच्या ताब्यामध्ये राहिला, हा भूमाफियांच्या घशामध्ये आपण जाऊ दिला नाही, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझ्या दोन शब्द.
घशातनं ही पालिकेची जागा ओढून आणून आजचा दिवस ज्याच्या माध्यमातनं आलेला आहे ते आमचे मित्र गजेंद्र शेठ अंपळकरांचं टाळ्यांच्या कडकडात स्वागत. सतत 3-4 वर्ष संघर्ष केला आणि जेव्हा लक्षात आलं की भूमी अभिलेखचे अधिकारी कोणतरी पवार नावाचा होता, पंकज पवार, जेलमध्ये का सस्पेंड आहे होता? सस्पेंड आहे. 4-5 वेळा सांगूनही, मी स्वतः सांगूनही ती फाईलच्या तिथल्या नोंदी अशा पद्धतीने करण्यात आल्या की ते भूमाफियांच्या घशात जाईल अशा पद्धतीने. मग शेवटी माझाही संयम सुटला बाबा, ऑफिसला बोलवलं. तसं मी काही कोणाला कधीच दम देत नाही, पण या माणसाला दिला. नियमाप्रमाणे पालिकेची जागा पालिकेला जर दिली नाही तर उद्या दिल्लीला जातो, सीबीआय इन्क्वायरी तुझ्या विरोधात लागली तर तुझा बापही तुला वाचवू शकणार नाही. आणि तेव्हा ते पालिकेच्या नावावर दिले. त्याच्यानंतर मग आयुक्त बदलले, मॅडम आल्यात, त्यांचं मोठं सहकार्य झालं, शिंदे साहेबांचं मोठं सहकार्य झालं. आणि अशाच पद्धतीने आम्ही आयुक्त मॅडमना आणि कैलास शिंदेंना विनंती केली आहे, महापालिकेच्या जेवढ्या जेवढ्या जागा असतील या धुळे शहर भूमाफियांमुळे बऱ्यापैकी बदनाम झालेलं आहे. या मंडळीचा डोळा असतो, त्यांना कोणालाही यशस्वी होऊ द्यायचं नाही आणि त्या महापालिकेच्या जागा महापालिकेच्या ताब्यातच पाहिजे. विचित्र परिस्थिती आहे धुळ्याची.
मेडिकल कॉलेजला सरकारने 125 एकर जागा दिलेली मॅडम, आणि आता मेडिकल कॉलेजच्या ताब्यात फक्त 22 एकर आहे, बाकी भूमाफियांनी ताब्यात घेऊन टाकलेली. सातत्याने त्यांच्या विरोधातही आपण ओरड करतोय, परंतु ब्युरोक्रेसीच्या माध्यमातून अशा पद्धतीने ते कागदपत्र तयार करतात. पण निश्चित या माध्यमातून सांगतो, एकही जागा भूमाफियांच्या घशात जाऊ देणार नाही असा प्रण आपण घेतला.
धुळेकर जनतेसाठी सोन्याचा दिवस उगवलेला आहे. भूमाफियांच्या घशात गेलेली जागा परत मिळवण्यात भारतीय जनता पार्टीला यश आले आहे आणि खरे यश हे व्यापारी संकुल जे उभा राहत आहे त्या भूमिपूजनाची सुरुवात झाली आहे. त्या माध्यमातून जो बेरोजगार लोकांना रोजगार मिळेल हे खरं यश भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
महापालिकेच्या जागेंवर या शहरातील भूमाफियांचा डोळा आहे आणि तसेच ही दसरा मैदानची जागा आपल्या शहरातील भूमाफियांनी गिळंकृत करायचा प्रयत्न केला होता आणि त्याला भूमिलेख कार्यालयातील अधिकारीही सामील होते आणि हे मोठं नेक्सस होतं. जेव्हा गजेंद्र अंपळकर यांचं लक्षात आलं, त्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की अशी अशी पालिकेची जागा आहे, भूमाफिया गिळंकृत करत आहे. आणि म्हणून मी सातत्याने गजेंद्र अंपळकर यांनी फॉलोअप ठेवला, पाठपुरावा केला. मी कलेक्टर ऑफिसला कलेक्टरच्या निदर्शनात आणून दिलं, त्याचप्रमाणे पालिका त्यावेळेस आयुक्तांच्याही लक्षात आणून दिलं. आणि सगळ्यात मोठा अडसर भूमिलेख कार्यालय होतं आणि तिथले जे काही भ्रष्टाचारी अधिकारी होते त्यांना बोलून तंबी दिली की ही पालिकेची जागा आहे, पालिकेचं नाव लागलं पाहिजे आणि तुम्ही जर नाही केलं तर मी दिल्लीतनं CBI inquiry लावून देईन, पण थांबणार नाही. आणि शेवटी असं काही भीती दाखवल्यानंतरच ते पालिकेचं नाव लागलं आणि त्याच्यानंतर नवीन आयुक्त आल्यात, नवीन आयुक्तांचंही चांगलं मार्गदर्शन मिळालं, मदत मिळाली. आणि अशा रीतीने गेल्या 5 वर्षापासनं भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर जे प्रामाणिकपणे मागे लागलेले होते, त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळालं आणि आज भूमिपूजन होतंय. आणि म्हणून धुळेकर जनतेच्या वतीने गजेंद्र अंपळकर यांचं अभिनंदन.
हे बघा, अजून उमेदवाराचं नाव डिक्लेअर झालेलं नाही. उमेदवारी कोणाला द्यायची हा सर्व अधिकार केंद्रीय निवड समितीला आहे. तोपर्यंत अनेक अफवा चालू राहतील आणि मी सहसा अफवांवर बोलत नाही. माझा स्वतःवर विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे, माझा नेत्यांवर विश्वास आहे. 10 वर्षापासनं जी विकासाची कामं या धुळे लोकसभा मतदारसंघात केलेले आहे, तर मला निश्चितच आशीर्वाद मिळेल. शेवटी अधिकार केंद्रीय नेत्यांचा आहे, तो जो निर्णय देतील तो शिरसावंद्य राहील.